कॅन्डिडेट्स व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स होते, ज्यांचे नॉमिनेशन फॉर्म वैध ठरले होते. त्याच्यानंतर माघार घेण्याची जेव्हा वेळ होती, आज 3 वाजेपर्यंत विड्रॉ करता आला होता सर कॅन्डिडेट्सना. तर आपल्या जिल्ह्यात 19 लोकांनी विड्रॉ केलेला आहे, म्हणून आपले जे फायनल कॅन्डिडेट्स आहे ते 37 आहे. 37 पैकी 3 कॅन्डिडेट्स रेकग्नाइज पार्टीचे होते, 10 कॅन्डिडेट्स रजिस्टर्ड पण अनरिकॉग्नाइज पार्टीचे आहे आणि जे उर्वरित 24 कॅन्डिडेट आहे ते अपक्ष कॅन्डिडेट. तर हे थोडक्यात माहिती होती पूर्ण नॉमिनेशन प्रक्रियाची आणि सिम्बल अलॉटमेंट आणि स्क्रुटनीची. तर मला माहिती आहे की सर्वांना उत्सुकता आहे की सिम्बल अलॉटमेंट कोणाला काय झालं आणि सिक्वेन्स काय आहे. त्याच्यासाठी आमची टीम इथे काम करतच आहे. जसा आमचा फायनल होतं तसं बाहेर नोटीस बोर्डवर लावली जाईल. आताच सिम्बल अलॉटमेंट संपलेल्यामुळे आता काही सांगता येणार नाही. थोडी वेळात जेव्हा आपला फायनल होईल सिम्बल अलॉटमेंटचा फॉर्म, तेव्हा ते नोटीस बोर्डवर लावली जाईल आणि सर्व लोकांना ते पाहता येईल. आता सिम्बल अलॉटमेंट नंतर पॉलिटिकल पार्टीजचे जे कॅन्डिडेट्स होते त्यांची सुद्धा मीटिंग घेण्यात आली होती. त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की आता त्यांना ते व्हॅलिड कॅन्डिडेट्स आहे, आपले फायनल कॅन्डिडेट्स आहे 37, आता त्यांना आचारसंहिताचं पालन करावं लागेल. जे काही त्यांना कार्यक्रम करायचा आहे, रॅली काढायची आहे किंवा इतर कुठल्याही प्रकारचा प्रचार करायचा आहे, त्याची पूर्वी परवानगी घेणे आवश्यक आहे. दुसरं आहे की जे 95 लाखापर्यंतची मर्यादा आहे, त्यामुळे त्यांना डेली रजिस्टर मेंटेन करावा लागेल आणि त्यांचे रजिस्टरची छाननी एक्सपेंडिचर ऑब्झर्वर सर सुद्धा करतील. ज्या उमेदवारांवर क्रिमिनल केसेस आहे त्यांना त्याची प्रचार प्रसिद्धी सुद्धा करावा लागेल, त्याच्यासुद्धा त्यांना लेखी स्वरूपात कळवण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचे जे पोस्टर बॅनर त्यांचे मार्फत छापले जाते, त्या पोस्टर बॅनरवर पब्लिशरचं नावसुद्धा आवश्यक आहे नमूद करणे. आणि या व्यतिरिक्त आता जे काही माहिती आहे आपले पार्लमेंटरी असेंब्लीची, ते डिटेल माहिती तुम्ही सर लोकांना सर्क्युलेट केली जात आहे किंवा केली गेली सुद्धा, तर ते आकडेवारी तुम्ही लोकांना देण्यात आलेली. तो थोडक्यात हे सर्व माहिती तुम्ही लोकांना द्यायची होती.
उमेदवार आज फायनल झाले.
आज फायनल झाले आहे. 37 उमेदवार आहे आपल्या जिल्ह्यात जे फायनल झाले, त्यांना अलॉटमेंट सुद्धा झालेलं आहे.
याच्या खर्चाचे जे रेकॉर्ड्स आहेत ते त्यांनी आजपासून मेंटेन करायचे आहे की याच्या आधी त्यांनी रॅली काढल्या, कॅन्डिडेचर फॉर्म केले?
जेव्हा ते नॉमिनेशन फॉर्म भरतात तेव्हापासून त्यांना मेंटेन करायचं आहे आणि याची पूर्वी सुद्धा जर त्यांनी काही छापून घेतले, काही खर्च केलेला आहे आणि आता त्याचा वापर करत आहे, तर त्याचा सुद्धा त्यांना हिशोब द्यावा पाहिजे.
वैध उमेदवार आणि ज्यांनी विड्रॉल घेतले असे उमेदवार यांच्या याद्या आणि
सगळी यादी आहे. आता यादी सगळा नोटीस बोर्डवर लावली जाईल.